तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
आमदार नरेंद्रभाऊ दराडे, आदरणीय व्यासपीठ, मला कल्पना आहे वेळ फार झालेला आहे. या ठिकाणी प्रबोधनकार, विख्यात कीर्तनकार निवृत्ती महाराज यांचं कीर्तन झालं. राऊत साहेब त्या कीर्तनामध्ये त्यांनी आधुनिक जीवनावरती ते सगळं कीर्तन केलं आणि खास करून अगडपण बाबा नाव घेतलं, खास करून ही आमची ग्रामीण भागातली मंडळी आहे. या मंडळीला या ठिकाणी त्यांनी जे प्रबोधन केलेलं आहे, शेतकऱ्यांना जे जागृत केलेलं आहे आणि शेतकऱ्यांना जाणीव करून दिलेली आहे, असे काही प्रश्न विचारले ह्या ठिकाणी. शेतकरी 24 तास शेती करतात पण त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर देता नाही आलं, असे प्रश्न त्यांनी विचारले. आणि खास करून ते नशामुक्तीवर बोलले, नशामुक्तीवर बोलले. ही नशा कुठपर्यंत पोहोचलेली आहे साहेब आता समाचार घेणारच आहे, मी जास्त वेळ घेणार नाहीये, पुन्हा कधी योग आला तर सविस्तर आपण बोलू. पण सध्याची परिस्थिती जी आहे ती जाणून घ्यायची वेळ आलेली आहे. ही जर परिस्थिती तुम्ही आम्ही जाणून नाही घेतली तर पुढच्या पिढीला फार मोठा त्रास आहे. या Maharashtra मध्ये चारही कोपऱ्यामध्ये अशी मंडळी प्रबोधन करते, कीर्तन करते, एवढं होऊन देखील पर्सेंटेज थांबत नाही, नशेचं पर्सेंटेज थांबत नाहीये. नशा ही तुमच्या शिंदे पळशापर्यंत पोहोचलेली आहे. जेव्हा या शिंदे पळशाचं नाव आलं त्यावेळेस आम्हाला शॉक बसला की या शिंदे पळशामध्ये ड्रग्सची फॅक्टरी कशी सुरू झाली. ही ड्रग्सची फॅक्टरी सुरू करण्यासाठी कुणी आशीर्वाद दिले आणि फक्त शिंदे पळशापुरती मर्यादित नाहीये तर Maharashtra च्या कान्याकोपऱ्यामध्ये अशा फॅक्टऱ्या तयार होत आहेत आणि त्याचा जर नेस्तनाबूत करायचा असेल, त्यांना उद्ध्वस्त करायचं असेल तर ही मंडळी आहे. आणि मी जास्त वेळ घेणार नाही, पण शिवसेनेची आमची जी तोफ आहे, शिवसेनेचा ढाण्या वाघ आहे, ज्या माणसाने अतोनात यातना भोगलेल्या आहेत शिवसेनेसाठी, आणि आता एकमेव माणूस ज्यावेळेस ते सकाळी मुलाखत देतात, कुठेही भाषण करतात, ज्यावेळेस ते भाषण करतात त्यावेळेस 100 कुत्रे त्यांच्या अंगावर धावून येतात. एकाच टायमाला 100 कुत्रे धावतात. सकाळी बोलतात SanjayRaut बोलतात, SanjayRaut बोलतात, पण तुमचे 100 कुत्रे विनाकारण भुकतात त्याचं काय? ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांच्या फार मोठ्या व्यथा आहे साहेब. या ठिकाणी शेतकऱ्यांना विचारा, अनुदान मिळालं का तुम्हाला? कांद्याचं अनुदान मिळालं कोणाला? मिळालं का? नुसत्या हवेत घोषणा चालू आहे. आणि गतिमान सरकार, गतिमान सरकार साहेब, या ठिकाणी माझं वय आता 68 वर्षे आहे, अजून रस्ता नाही आम्हाला.
अजून रस्ता नाही. साहेब बाबा हसले, ही वस्तुस्थिती आहे. दोन दोन देवस्थान आहे, बुवाजीबाबाचं देवस्थान आहे या ठिकाणी, आशापुरी बाबाचं देवस्थान आहे. हे दोन्ही श्रद्धास्थान आहे आमच्या लोकांचे, पण रस्ता नाही. हे दुर्दैव आहे. आपल्याला सत्ता फार कमी मिळाली आणि त्या सत्तेमध्ये आपल्याला निस्तरता निस्तरता वेळ लागला, तरी देखील आपण चांगल्या पद्धतीने 5 वर्ष कामं केली. राजाभाऊ होते या ठिकाणी, त्यांनी अतिशय काम चांगलं केलं. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या माध्यमातून आपण कामं करत असतो. पण ही गोष्ट आवर्जून मी आपल्याला विनंती करतो, या रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण वरती आवाज उठवला तर निश्चित या ठिकाणी फायदा होईल. आज या ठिकाणी जी मंडळी बसली आहे याच्यापेक्षा दुप्पट मंडळी इथं होती. उशीर झाल्यामुळे बरीचशी मंडळी थोडी ऊन असल्यामुळं मंडप कमी पडला आणि अशा पद्धतीने या ठिकाणी आमचे सगळे भक्तगण उपस्थित झालेले आहेत. आणि या देवाच्या बाबतीमध्ये सांगायची गरज नाहीये. जे वटवृक्ष लावलं होतं त्या वटवृक्षाचं रूपांतर आता याच्यामध्ये भव्य वटवृक्षामध्ये झालंय आणि ह्या सावलीमध्ये आपण सगळे या ठिकाणी वावरतोय. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
जबाबदारी न्याय हक्काची.